नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आम्ही परवाच्या दिवशी आलो तिरुपतीहून. तर बऱ्याच कमेंट येऊ लागल्या की कसा राहिली तुमचा प्रवास आणि किती खर्च आला, तुम्ही तिकडं काय काय खरेदी केली. सोनूच्या मम्मीनं तिरुपतीमध्ये एक पांढऱ्या कलरची साडी नेसलेली होती, तर ती घरूनच नेलती का तिथं विकत घेतली? तर म्हणलं चला मग एक छोटासा व्हिडिओज बनवू. तर सगळ्यात पहिलं तू काय काय खरेदी केलं ते दाखव.
मी काही जास्त खरेदी केलीच नाही, कारण की मी माझ्याकडे भरपूर सामान पण होतं आणि काही काही ठिकाणी महाग पण मिळतं, म्हणजे घ्यावं वाटलं ना तेच मी घेतलं.
आणि महत्त्वाचं एक कारण की आमच्याकडे जास्त पैसे बी नव्हते. तर काही गोष्टी घेतल्या तिनं, तर दाखव मग.
ह्या बांगड्या घेतल्या मी तिरुपतीमध्ये.
तर ह्या बांगड्या घेतल्या बघा हिनं.
मोठे असे छान जाड जाड मोठे.
बरोबर आहे, मोठ्या बांगड्यांना गोठ म्हणते आहे ना.
हा, गोट. तर हे 100 रुपयाचे दोन आहे बघा. आणि या मोत्याच्या बांगड्या घेतल्या होत्या मी पांढऱ्या. दिसताय का व्हिडिओमध्ये छान?
छान दिसत आहे. ह्या केवढ्याच्या घेतल्या?
ह्या 100च्या 4 मिळाल्या मला.
ओके.
हां, आणि त्यांना एक दाखवायचं आहे मला की मी हार घेतला तो, पण तो कसा आहे हे बघा. फक्त 100 रुपयामध्ये भेटला हार. मला तो विश्वासच नव्हता बस 100चा आहे म्हणून. देवी बघा याच्यावर मस्त, हे बघा.
तर बघा हा हार आहे आणि याच्यासोबत कानातले पण होते ना.
हा, कानातले पण आहे बघा. कानातले तर अजून भारी आहे. हे बघा कानातले बघा किती सुंदर आहे. हे बघा.
तर हे कानातले हे केवढ्याचं होतं?
हे 100चंच होतं.
तर हे पण 100चे होते. आणि कोल्हापूरमध्ये मी तिला म्हटलं की तुला एक कोल्हापुरी चप्पल घे.
मी नाही म्हणलं. सोनूच्या पप्पांनी त्यांच्या मनाने मला एक चप्पल घेतली बघा कोल्हापूरमध्ये.
हा, तुला आवडली का नाही आवडली मला काही माहीत नाही.
मला आवडली ती, म्हणजे माझ्या डोक्यात पण नव्हतं मला चप्पल घ्यायचं, पण त्यांनी आले ते घेऊन टाक म्हणे शिवकन्या, मला तुला इथं एक चप्पल घ्यायची आहे. मग मी घेतली. कोणी जर पुढं होऊन गिफ्ट द्यायला लागल्यावर नाही कशाला म्हणायचं. किती गाड बांधून ठेवली. तर कशाची चप्पल म्हणता सोनूच्या पप्पा याला?
कोल्हापुरी चप्पल.
पण हे काय असतं चांबडं? वाव, बघा सोनूच्या पप्पा, हे आपल्याकडे एवढं प्युअर नाही मिळत ना. हे बघा, हे बघा.
तर ही तिला मी ओरिजिनल चामड्याची, बघून घ्या किती भारी दिसते, ही चप्पल घेतली.
बघा पाठीमागून बघा कसं चामडं आहे.
हा, तर हे चामडं आहे, याला आपण चामाराकडे नेऊन आणखीन व्यवस्थित करू.
हे बघा ना, अशी वाटते बघा घातल्यावर, छान वाटते ना?
हा.
मस्त. हे बघा, पंजाबी ड्रेस वगैरे घातला ना असा शॉर्ट तर भारी वाटते एकदम अशी बघा. मला तर खरंच खूप आवडली.
केवढ्याची मग ही?
ही 450ला दिली वाटतं ना.
400 ना?
अहो तो कमीच करत नव्हता.
बहुतेक 400 रुपयाची आहे वाटतं ही.
हा.
म्हणजे पैसे आम्हीच दिले पण लक्षात नाही. तर इतकीच खरेदी केली आहे.
हा, आणि माझी जी साडी म्हणत होता ना तुम्ही, तर ही साडी मी अगोदरच घेतलेली होती.
हा,
मी बालाजीमध्ये काही घेतली नाही, मला माहीतच नव्हतं तिथं साड्या मिळता किंवा तिथं एवढं मोठं मार्केट राहतं. तिथं खूप मोठं मार्केट आहे साड्याचं याचं.
केवढ्याला होती साडी?
साडी तिथं 300 पासून स्टार्ट होती. 300, 450, 400, 550. मग तुम्हाला जशी क्वालिटी पाहिजे तशी. पण माझ्या साडीपेक्षा पण सुंदर डिझाईन होत्या. माझ्या बहिणीने तिथंच साडी घेतली बघा.
हां, तर ही तू केवढ्यात घेतली म्हणली तू?
ही मी 400त घेतलेली, पण याचं पण सूत छान आहे ना. आवडली का माझ्या मैत्रिणींना ही साडी? ही मी भोकरदनहून घेतली.
तरी 400 रुपयाची आहे आणि तिथं पण मिळतात 300 रुपयापासून स्टार्टिंग.
हो, तुम्ही नाही पण गेल्या घेऊन तरी तुम्ही तिथं साडी घेऊ शकता विसरल्या तर, कारण की तिथं मिळतं.
आणि आता सांग आपल्याला ट्रिपला खर्च किती आला?
17,600.
17,600 रुपयामध्ये आमचं प्रवास भाडं, गाडी केली होती आम्ही 12 रुपये किलोमीटरनं, तर 3000 किलोमीटर झालं.
सगळं.
आणि टोल लागला, रायाचा खर्च,
राहणं खाणं,
जेवण, चहा पाणी, बाकीचं काय बी असन तर ते सगळं मिळून 3 जोड्या गेलो होतो आम्ही. माझं साला साडू म्हणजे 3 जोड्या तर आणि 2 मुलं, तर टोटल जे
आणि दोन मुलं आमचे, 9 जण होतो आम्ही ड्रायव्हर पकडून.
हा, तर 16,600 का
17,600.
17,600 रुपये इतका खर्च आला.
एक एक जणाला एवढा एवढा खर्च आला.
आणि 5 दिवस लागले आम्हाला. आणि याच्यामध्ये तुळजापूर, श्रीशैलम, तिथून नंदी म्हणून एक होतं पण आम्ही तिथं गेलो नाही
का की उशीर झाला होता आम्हाला.
आणि मग गेलो तिरुपती बालाजी, मग कोल्हापूर, कोल्हापूरपासून 20 किलोमीटर अंतरावर ज्योतिबा, ज्योतिबा झालं की जेजुरीला खंडोबा, आणि खंडोबा रायांचं दर्शन घेऊन डायरेक्ट संभाजीनगरला
जेजुरी, मम्मीच्या घरी
हा आलो आणि तिथून मग आमच्या घरी आलो. तर चला, धन्यवाद, बाय.
बाय. तर माझी सगळी खरेदी कशी वाटली तुम्हाला? मी काही अशी मोठी बॅग भरून खरेदी केलेली नाहीये, एवढीच खरेदी केली, जेवढी केली तेवढी तुम्हाला दाखवली.
तर चला, धन्यवाद, बाय.